श्री क्षेत्र आळंदीमधील इंद्रायणी तीरावरती PMPMLचा बस स्टॉप आहे या ठिकाणी आणि इथं शेजारी हे जय गणेश ग्रुप मंडळाचा गणपती बाप्पा आहे. आणि या वर्षी जे यांची थीम आहे ना ती पाटील म्हणजे जुने वाडे आहेत, ते वाडेत राहणारा पाटील आणि तो पाटील गणपती यांनी साकारलेला आहे. बरं, दरवर्षी यांचा गणपती बाप्पा हा वेगवेगळ्या रूपात असतो, वेगवेगळ्या थीममध्ये असतो. तर आपण जवळून सगळा वाडा पाहणार आहे, गणपतीचं दर्शन घेणार आहे. पाटलांच्या वाड्यात प्रवेश करताना सगळ्यात पहिलं जे नजरेस पडतं ते तुळशी वृंदावन साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं वाड्याच्या मधोमध बसलेले हे पाटील रूपातील गणपती बाप्पा आहेत आणि सुंदर मूर्ती गणपती बाप्पाच्या चरणाचं दर्शन घेतो आपण. आणि हा पाटलांचा वाडा, या ठिकाणी कंदील असेल, जुनी वास्तू असेल, ही जुनी घरं या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक 90च्या दशकाचा काळ यांनी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पारावरती लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी पाटील असतात, जुन्या काळात असायचे, तर तो साकारण्याचा या मंडळाने प्रयत्न केलेला आहे. हे गवताच्या पेंडीचा छप्पर या ठिकाणी दिसून येत आहे. आणि हा जो रोड आहे इथं पलीकडे इंद्रायणी मातेचं मंदिर आहे आणि इथं भव्य चौकात आळंदीच्या हे मंडळ आहे. तर जय गणेश ग्रुपचा आळंदीतील गणपती बाप्पा यांचा मंडळाचा हा देखावा आहे पाटील गणपती. आणि या संदर्भात मंडळाचे कार्यकर्ते तिथं उभे, यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेणार आहे. तर बोला, तुमचं नाव सांगा.
माझं नाव बाळू चव्हाण आहे.
हा,
मी मंडळाचा एक सदस्य आहे.
बर,
आमचं दरवर्षीप्रमाणे यावर्षी बी आमच्या गणपतीची स्थापना होत असती.
हा,
जय गणेश मित्र मंडळ हा आमचा लई जुना मंडळ आहे आणि या ठिकाणी यावर्षी आम्ही असा देखावा सादर केला जो गावोगावी खेड्यापाड्याला जो देखावा असतो, जी परंपरा होती ती शहरी भागामध्ये येऊन लोकांची थोडी दुर्मिळ झाली, तर आम्ही लोकांना दाखवायचा हे प्रयत्न केला आहे की गाव खेड्यामध्ये आता पण अशी संस्कृती आहे आणि आमच्या मंडळाच्या माध्यमातून अनेक असे सामाजिक कार्य होत असतात. वर्षानुवर्षे आम्ही कार्य करत असतो. रक्तदान असो, कोणाच्या सुखादुखात असो, अशा मंडळाचे सर्व कार्यकर्ते एक जीवानी काम करतात.
बर, आणखीन कोण बोलणार आहे?
आता दादा झाले आमच्या.
नमस्कार.
दादाचं राहिलं.
हा.
नमस्कार.
हां.
याही वर्षी जय गणेश ग्रुप या मंडळाने अतिशय उत्तम असा देखावा सादर केला आहे.
हम्म. हम्म.
त्या देखाव्याला आमच्या संपूर्ण आळंदीचं त्यांना शुभेच्छा आहेत.
हम्म.
मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा उपशहर प्रमुख या नात्याने ह्या मंडळासाठी मी शुभेच्छा देतो.
हम्म. बर. बर.
आणि त्यांनी अतिशय इथून मागं जे 15 वर्ष कार्य केले त्यांच्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
हम्म. हम्म.
आणि आत्ताच आमचे सहकारी बाळासाहेब यांनी जे वक्तव्य केलं त्यासाठी मी अनुमोदन देऊन माझं दोन वाक्य संपवतो.
हम्म. बर, धन्यवाद.
आषाढी वारी असो, कार्तिकी वारी असो किंवा एक सामाजिक उपक्रम असो, ह्याच्यातून आम्ही सामाजिक बांधिलकी ठरवतो आणि यांचे आम्हाला प्रबोधन हे आमचे नगरसेवक चालू उपनगराध्यक्ष प्रशांतदादा कुराडे हे सगळं सूचक करतात.
बर.
त्याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सर्व कार्य चालू राहतं.
बर बर, सर धन्यवाद.